हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा Sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. आता आज सर्व काही स्वयंपाक अंशूच करणार आहे, तर तुम्हाला सर्व काही सांगणार आहे ती. इथं आता सर्व आवरून झालेलं आहे.
कणिक मळली गेली आहे. इथं मी आधी दोन छोट्या छोट्या चपात्या बनवणार आहे, एक गाईची आणि एक कुत्र्याची. कणिक मळली गेलेली आहे आणि सगळ्यात पहिली चपाती, छोटीशी चपाती म्हणजे चानकी मी बनवणार आहे गाईसाठी, चांगलं असतं म्हणून. याला तूप साखर लावून मग गायला खाऊ बनवेल.
तिथं काय बनवलेलं आहे अंशू?
इथं मटकी शिजवलेली आहे आणि बाजूमध्ये झालेलं आहे मुगाच्या डाळीचं वरण, म्हणजे ते पण शिजलेलं आहे, वघारायचं बाकी त्याला फक्त.
हां.
आणि त्याची सगळी चॉपिंग मी ऑलरेडी करून ठेवलेली आहे, टमाटे, मिरची, कोथिंबीर आणि राकूसाठी सॅलड पण.
हां.
ते सगळं फ्रीजमध्ये तुम्ही दाखवू शकता.
हो का?
हे टाकू का?
थांबा, आली मी. मस्त केलेलं आहे ना ग तू चॉपिंग.
हम्म.
म्हणजे आपल्याला पटकन रिकामा टायमाला असं करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला. ही गाईची चपाती. आता ही गाईसाठी एक चपाती बनवली. आता या सर्व घरच्या लोकांसाठी.
हे दोघी पण डेली वेअरचे ड्रेसेस हे राखूचे चॉईसचे, सो त्यांची चॉईस मला पण खूप आवडते. मी मोस्टली त्यांच्या चॉईसचेच घालते कपडे वगैरे. मम्मी आले. सो मला तर फार आवडले, तुम्हाला आवडले की नाही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
पण मला तर खूपच आवडलं.
मम्मीला आवडले.
हॅलो, हाय, पुन्हा एकदा नमस्कार सर्वांना. आता वाजले आहे संध्याकाळचे, सॉरी, सेवन ट्वेंटी सिक्स. तर इथं ही मटकीची भाजी उरली आहे दुपारची फार जास्त, आणि मुगाच्या डाळीचं वरण पण उरले थोडंसं, आणि राईस पण आहे. So now we are thinking की पनीर आहे, सो थोडी पनीरची भाजी बनवूया आणि चपात्या टाकू, कारण राईस पण आहे आणि भाजी आहे, थोडं वरण पण आहे आणि येस, that's it. तर आता बनणार आहे फक्त पनीरची भाजी, थोडीच बनवूया कारण की बाकी जे हाफ पनीर आहे ते राकूच्या डाएटचे आहे आणि हाफ आम्ही भाजीला यूज करू. सकाळची वेळ आहे, सो इथे मी किचन सगळा क्लीन केलेला आहे. मम्मी बाहेर बसलेले आहे, कढीपत्त्याचं रोप लावत आहे. Kitchen is all clean. Hello,
<laughs> हाय.
तयारी करून भेटू.
हो.
मम्मी चाललंय आता फ्रेश व्हायसाठी. थोडंसं लेट झालं असं तर पाच साडेपाच वाजेपर्यंत बरोबर व्यवस्थित संध्याकाळची तयारी वगैरे होऊन जाते. पण आज नाही का आम्ही थोडं बाहेर गेलेलो होतो, म्हणजे फार बाहेर कुठं नाही, असं जवळपासच गेलो होतो, त्यामुळे राहिलं. मग राशाला खेळवत होतो बाहेर, ती फार खेळली, मज्जा करत होती तिच्या मैत्रिणींसोबत, तिच्या फार मैत्रिणी जमलेल्या आहे तिथे. आता ते वॉश बेसिन जवळ आहे, फ्रेश होत आहे. मी बाजारात गेले होते आज, डेली यूजचे कपडे घ्यायचे होते त्यासाठी. सो दोन ड्रेस घेतलेत मी. एक आहे हा, सेकंड आहे हा. I know छान आहे खूप, म्हणजे तुम्हाला आवडला नाही आवडला I don't know, but मला आवडला. मेनली मला आवडण्यापेक्षा ही आहे राकूची चॉईस, सो जी त्यांची चॉईस ती माझी चॉईस. मी घालून पण दाखवेल तुम्हाला, पण सध्या जस्ट असंच दाखवते. New clothes happiness
हाय. तयारी बाकी होती, मग आता केली तयारी. हे कपडे दाखवले अंशूने, खूप छान आहेत, मला तर खूपच आवडले.
त्यांच्या चॉईसचे सांगितलं.
हो ना.
दोघी पण.
हम्म, दोघी पण खूप छान आहे.
चला, आवडले का तुम्हाला ड्रेस? ड्रेस तर खूपच छान, एक नंबर ड्रेस आहेत, मला तर खूपच आवडले. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं, म्हणजे आम्ही काय घेतलंय ते हे बघा. सांगते सांगते साड्या. ही बघा, एक साडी घेतली, ही घेतली एक साडी. आणि या साड्या ना परवा घेतला आणि काल मी ही साडीवर शॉर्ट व्हिडिओ पण काढलेले बघा, तुम्हाला अपलोड केलेले मी. तर ही एक घेतली, ही आणि ही एक घेतली. ही बघा, खूप छान आहे, मस्त आहे ना. ही घेतली एक. त्यानंतर घेतली अजून एक, ही काढून दाखवतो. हे बघा, खूप छान आहे आणि खूप मस्त आहे. हे बघा. आणि ही साडी आहे ना मी माझ्या काकाच्या मुली म्हणजे माझी बहीणच आहे ती. ही बघा, खूप छान आणि खूप मस्त आहे. तर ही साडी ना माझ्या काकाच्या मुलीसाठी घेतली, माझी माझी बहीणच आहे ती, तर तिच्यासाठी घेतलेली आहे मी. आणि हिच्यासारखीच अजून एक आहे, ही बघा, हिच्यासारखीच, ही बघा अजून एक आहे, माझ्या मुलीसाठी घेतली मी ती. ही बघा, स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, तर आम्ही आता स्वयंपाक करायला सुरुवात करणार आहे. पनीरचीच रेसिपी बनवणार आहे आज. आज दुसरं काय नाही, सकाळी तर डाळ डाळ भात, मटकीची भाजी, चपात्या असं केलं होतं. तर उपवास सोडण्यासाठी काल एकादशी होती ना, मग पारणं सोडण्यासाठी मग डाळ भात मटकीची भाजी केली होती. तर चला आता आम्ही रेसिपीला सुरुवात करतोय.